मुदखेड शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. रस्त्यांवर कुत्र्यांचा मोठा वावर असून अनेकदा नागरिकांच्या अंगावर ते धावून जातात किंवा रात्रीच्या वेळी मोठ्याने भुंकतात. या कुत्र्यांमुळे विशेषतः वयोवृद्ध लोक आणि लहान मुले यांच्या मनात अधिक दहशत निर्माण झाली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेकदा हे भटके कुत्रे गटाने फिरत असल्याने पादचारी आणि दुचाकी स्वारांसाठी धोकादायक ठरत आहेत. गेल्या काही दिवसात कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडल्याची चर्चा आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे लक्ष. शहरातील ही गंभीर समस्या असतानाही स्थानिक प्रशासनाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही प्रशासनावर यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही, असा आरोप होतो आहे. कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा त्यांच्या नसबंदीसाठी मोहीम राबवण्यात प्रशासनाला अपयश आलेलं आहे. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे मुदखेडकरांना जीव मुठीत घेऊन वावरावं लागत आहे. प्रशासनाने त्वरित या समस्येची गंभीर दखल घेऊन भटक्या कुत्र्यांचा योग्य बंदोबस्त करावा, अशी मागणी शहरवासियांकडून जोर धरू लागली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.